काल युनेस्को येथे झालेल्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत महाराष्ट्रातील छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा समावेश झाला आहे. छत्रपती शिवरायांनी 350 वर्षापूर्वी बांधलेले ते किल्ले आज जगामध्ये महाराष्ट्राचं नाव लौकिक करत आहेत. महाराष्ट्राचंच नव्हे तर महाराष्ट्रासोबत संपूर्ण राज्याचं आणि त्यासोबत आपल्या देशाचं नाव देखील युनेस्को या जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये नोंद झालं. आज ही बाब प्रत्येक महाराष्ट्रीयनसाठी किंवा प्रत्येक शिवभक्तासाठी, प्रत्येक भारतवासियासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मग युनेस्को येथे 12 किल्ल्यांची जी यादी गेलेली आहे, 12 किल्ल्यांचा जो त्या यादीमध्ये समावेश झालेला आहे, त्यामध्ये रायगड, राजगड, सिंहगड, सुवर्णदुर्ग, पद्मदुर्ग आणि सिंधुदुर्ग अशा अनेक किल्ल्यांचा त्यामध्ये समावेश झालेला आहे. ज्या किल्ल्यांचा त्या ठिकाणी समावेश झाला त्या किल्ल्यांसाठी आपल्या शासनाने काय केलं याचा देखील आम्ही विचार करणं गरजेचं आहे. त्या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी आमच्या maharashtra शासनाने किंवा भारत सरकारने कुठल्या प्रकारचा निधी उपलब्ध करून दिला आहे का, ही गोष्ट देखील आम्ही चर्चेत आणली पाहिजे. आपली अस्मिता असलेली आपली भाषा म्हणजे मराठी भाषा बदलून हिंदी भाषा सक्ती करण्याचा निर्णय maharashtra शासनाने घेतला, परंतु कुठल्या किल्ल्यांच्या पर्यटकासाठी पाण्याची व्यवस्था करून देणं, तिथं ये जा करण्यासाठी चांगले चांगले रस्ते उभारून देणं, पर्यटकांच्या सोयीसाठी काही गोष्टी उभारणं, या कुठल्याही प्रकारची गोष्ट maharashtra शासनाने केलेली नव्हती. तरीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तुशास्त्रानुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी जे इंजिनिअरिंग त्या ठिकाणी वापरले होतं ते इंजिनिअरिंग आज महाराष्ट्राला 350 वर्षापूर्वी कामी आलेलं आहे. म्हणजे युनेस्को येथे झालेल्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत महाराष्ट्राचे 12 किल्ल्यांचे नाव नोंद होणं हे आमच्यासारख्या प्रत्येक महाराष्ट्रीयांसाठी, प्रत्येक शिवभक्तासाठी अभिमानाची बाब आहे, हे आम्ही समजलं पाहिजे. परंतु महाराष्ट्राचं जर आज जगामध्ये नाव होत असेल तर maharashtra शासनाने या किल्ल्यांसाठी निधी उपलब्ध करून किल्ल्यांच्या ज्या भिंती काही कोसळल्या असतील तर त्या उभारल्या पाहिजे, तेथील स्वच्छता राखली पाहिजे, तिथे पाण्याची व्यवस्था केली पाहिजे, पर्यटकांसाठी येण्या जाण्यासाठी रस्त्याची व्यवस्था करून दिली पाहिजे, तिथे नेटवर्कची व्यवस्था करून दिली पाहिजे आणि प्रत्येक किल्ल्याचा तट आम्ही बांधून घेतला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथे काही वस्तू आणून ठेवल्या पाहिजे, तिथे संग्रह केला पाहिजे, इतिहासाचा आम्ही जागर वाढवला पाहिजे. हे काम maharashtra शासनाचं आहे. फक्त maharashtra शासनावर लोटून देऊन चालत नाही, तर आमच्या प्रत्येक शिवभक्ताचं देखील ते काम आहे. प्रत्येक शिवभक्तांनी त्यासोबत ते काम केलं पाहिजे. आज अनेक शिवभक्त तिथे जातात, दारू पितात, सिगरेट ओढतात, तिथे थुंकून ते भीती रंगवून टाकतात. छत्रपती शिवरायांनी काय आम्हाला हे संदेश दिलाय का? छत्रपती शिवाजी महाराज सांगतात तुम्ही व्यसनमुक्त व्हा. त्या शिवरायांच्या त्याच किल्ल्यावर जर आम्ही जाऊन दारू पित असेल तर आमच्या की लाजीरवाणी गोष्ट कोणती होणार नाही. म्हणून प्रत्येक शिवभक्ताला माझं एवढंच सांगणं आहे की भावांनो, काही करा पण छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांवर जाऊन दारू पिऊ नका, तिथे सिगरेट ओढू नका, तिथे कुठल्याही प्रकारचा खरा खाऊन थुंकू नका. शिवभक्त असाल तर ते ती किल्ल्याची स्वच्छता करा, किल्ल्यांची पुनर्बांधणी करण्यासाठी आपलं काहीतरी श्रमदान करा, योगदान द्या. तिथे आपण प्रत्येक गोष्ट आपण अंग लावून झिजलं पाहिजे आणि आपल्या छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा आम्ही जागर केला पाहिजे. आज युनेस्को या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत महाराष्ट्राची जी 12 किल्ल्यांची नोंद झाली आहे, तेच 12 किल्ले नसून छत्रपती शिवरायांनी जे बांधलेले महाराष्ट्रामध्ये असो किंवा देशात 350 ते 375 किल्ले होते, त्या प्रत्येक किल्ल्यांच्या स्वच्छतेची जबाबदारी आमच्यावर येऊन पडते आणि त्या किल्ल्यावर कुठल्याही प्रकारची घाण होऊ नये याची देखील खबरदारी आम्ही प्रत्येक शिवभक्तांनी घेतली पाहिजे. आणि खरंच जर महाराष्ट्र सरकारला लाज वाटत असेल तर या किल्ल्यांच्या पुनर्बांधणीसाठी किंवा या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी, स्वच्छतेसाठी, पाणी पुरवठ्यासाठी तेथे कुठला तरी निधी उपलब्ध करून द्या. मग छत्रपती शिवरायांचं तोंडामध्ये नाव घ्या. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.